मन धागा धागा रेशमी दुवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग दहा. आभास हा आभास हा. आठवड्याभरापूर्वी याच ठिकाणी फक्त येस आणि नो मध्ये उत्तरं देणारा कबीर चक्क पाच सहा वाक्य बोलला, तेही सलग. हे तिच्यासाठी अप्रूपच. त्यातून मराठी शिकण्याचा प्रयत्न, भले मोडकं तोडकं का असेना, पण बोलला. अरे एकदम मस्त बोललास तू, कसं काय शिकलास? तशीच धपकन जाऊन त्याच्या शेजारच्या खुर्चीवर बसलीच. What you mean? ती काहीतरी चूक सांगायला आली असावी ही त्याची अपेक्षा. अरे Kabir, what you said is correct. हां, म्हणजे उच्चार थोडे वियर्ड होते. तू कशी आहेस असं विचारायचं, ओके? ओके, हसला बारीकसे. आपल्याला जमलंय बोलायला हे जाणवून त्याच्या चेहऱ्यावरचा ताण निवळला. आपल्याला ना तुझ्या ॲक्सेंटवर काम करावं लागेल. तुझा ॲक्सेंट तिकडचा आहे ना, सुरुवातीला डिफिकल्ट वाटेल तुला, पण जमेल हळूहळू. त्यातून तू जर्मन, फ्रेंच, इंग्लिश फक्त याच लँग्वेज बोलतो. हां, म्हणजे हे फक्त नाहीये, फ्रेंच जर्मनही अवघडच असणार, पण ते जमलं तर हेही जमेल. तिच्या आवाजाच्या उत्साहासोबतच त्यानेही मान डोलावलीच. समजत फारसं नव्हतं, पण ती आनंदी आहे हे जाणवत होतं. काही वेळापूर्वीची गाल फुगवून त्याच्या जवळून निघून गेलेली ती आता हसत गप्पा करते आहे, यातच बहुतेक त्याचं समाधान. म्हणजे पूर्ण वीक तू काही मराठी शिकायचा प्रयत्न करत होतास का? अरे त्या दिवशी मी जरा जास्तच बोलले का तुला? सॉरी हां, पण तू असं अचानक न सांगता गेलास ना म्हणून. मला राग पटकन येतो, जातो पण पटकन. मी काही मनात धरून ठेवलं नव्हतं, मी तर विचार पण करत नव्हते. मला वाटलं आता तू डायरेक्ट लग्नातच भेटणार. पण तू आज अचानक कसं आलास? तुझे कझिन्स तर तिकडे आहेत ना, त्यांना सोडून आलास? वाईट नाही वाटणार का त्यांना? नाही तर त्यांनाही बोलवायचं ना, आपण एकत्र खेळलो असतो सगळे. माझा पण भाऊ आला आहे यू एसवरून. आणि आत्ता आठवण झाली आर्याला अर्जुनची. तो बिचारा झोपाळ्यावरूनच या दोघांचं संभाषण ऐकत होता. काही मिनिटांपूर्वी ज्या कबीरला आगाऊ म्हणालेली, त्याच्याशी अजिबात बोलायचं नाही असं निक्षून सांगितलेली आर्या आता चक्क त्याच्याशी गप्पा करत बसली आहे हे पाहून अर्जुनला भोवळ यायचीच बाकी होती. अर्जुन इकडे ये. दणदणीत हाक आर्याची झोपाळ्याच्या दिशेने, अन तोही धावत पोहोचलाच तिच्याजवळ.
अर्जुन, हा कबीर युकेहून आला आहे, काव्याचा मोठा भाऊ. सध्या त्याच्याशी इंग्लिशच बोल, मराठी येत नाही त्याला, पण शिकतोय, हुशार आहे, शिकेल लगेच. आर्याच्या तोंडून स्तुती सुमने ऐकून अर्जुन अजूनच बुचकाळ्यात. And he is Arjun, my cousin, मामाचा मुलगा. लहान आहे तो, आठ वर्षाचा. अटलांटाला राहतो, अमेरिकेत, पण मराठी येतं त्याला आणि फुटबॉलही खेळतो तो. हे जरा ठसक्यातच सांगितलं कबीरला. त्या दोघांची ओळख करून आर्या आत पळालेली. डॅड हात करून आत या सांगत होते. भारती दिदी डायनिंगवर जेवण मांडत होत्या आणि आता पुष्कळ बडबड करून कडकडून भुकेची जाणीव झालेली. चला लंच टाइम, पाठी वळून दोघांना सांगितलंही. कबीरला अचानक परतलेला पाहून आर्या आनंदी, तर तिचं हे हसरं बोलकं रूप पाहून कबीर खुश होता. मुलांची अन मोठ्यांची जेवणं उरकून कबीर गौरव बसलेले निवांत. मुलांनी आपापले उद्योग शोधलेले. आज कधी नव्हे ते कबीर भोवती सर्वजण गोळा. आयपॅडवर त्याच्या शाळेतील समर प्रोजेक्टविषयी तो माहिती सांगत होता अन सर्वजण मन लावून ऐकत होते. विषय इंटरेस्टिंग होता ना, रोबोटिक्स, त्याच्या अवांतर वाचनातील विषय. कबीरची या विषयाची विशेष आवड अन शांतपणे एक एक बाबी समजावणं. फुटबॉल बाजूला ठेवून आर्याही बसलेली ऐकत. ही शांतही बसू शकते हे कबीरसाठी अप्रूप. पण या सर्वात एक व्यक्ती किंचित उखडलेली, नाराज. फोनवर आलेला मेसेज पाहून तर रागाचा पारा चढत होता. रिअली मेघा, मुलं कशी आहेत, जेवलीत का? आर्या अर्जुन जास्त मस्ती करत नाहीत ना? हा असा message? Can't you just call me? मला डॅड ड्युटी देऊन you are enjoying shopping. I guess नंतरही एव्हरी वीकेंड तुम्ही हेच करणार, शॉपिंग मॉमसोबत. I hate this shopping. शोरूमवर परत येऊन उरलेल्या साड्यांच्या खरेदीत गुंतलेलं जोशी मेहरा महिला मंडळ. श्वेता आणि रिधिमाचं साडी सिलेक्शन आणि स्टाफ वेडापिसा झालेला. चार साड्या नेसून पाहिलेल्या, पण पसंतीस एकही नाही. या साडीला तो काठ का नाही आणि या रंगावर या आकाराच्या बुट्ट्या हव्या होत्या, ही मागणी कशी करावी पुरी या विचारात शोरूम मॅनेजर. लग्नाच्या इतर फंक्शन्सच्या साड्या निवडत बसलेली मेघा, पण मन काही रमेना. आसपास रंगांची उधळण होती, पण मन इथून दूर पळत होतं. त्याच्यापाशी जावंसं वाटत होतं. राजीव, एवढंसं काही झालं की लगेच रागावलात हो ना? माझ्या मेसेजचं उत्तरच नाही. मुलं खुशच असणार मला माहीत आहे. तुमच्यासोबत आहेत म्हणून तर मी निश्चिंत. पण मग एक कॉल तरी करा ना. तुमच्यासाठी किती सोपं आहे. आणि तुम्ही कॉल केला की मला बोलावंच लागेल.
अन फोन वाजलाच. त्याचं नाव वाचून क्षणभर विश्वास बसेना. हॅलो, किती वाट पाहिली मी. उचलता क्षणी अधीरतेनेच ओठातून बाहेर पडलेले शब्द. मम्मा, काय झालं? आमची वाट बघते का तू? जियाचा आवाज ऐकून काय उत्तर द्यावे सुचेना. लाडक्या राणूचा आवाज ऐकून आनंद झाला की त्याचा आवाज न ऐकल्याने हिरमोड, हेच ठरवता येईना. मी हो, म्हणजे अगं तुमच्या फोनची वाट बघत होते. उत्तर सावरून घेण्याची सवय अंगवळणी पडत चाललेली. आम्ही सगळी मस्त आहोत. जेवण झालं. Now we are playing. तुमचं शॉपिंग झालं का? जियाच्या या प्रश्नावर जवळ बसलेल्या त्याचेही लक्ष वेधले गेलेच. नाही ग, अजून थोडा वेळ लागेल. तुझ्या आणि काव्यासाठी सुंदर साड्या घेतल्या आहेत. उद्या आपण स्टिच करायला देऊ हां. मम्माने आपलीही शॉपिंग पूर्ण केली हे पाहून जिया खुश. मम्मा, तू येणार ना इव्हिनिंगला? तिलाही भेटायची ओढ. हो मम्मा, येते, नक्की येते हां. फोन बंद करताना तगमग झालीच. डॅड कसे आहेत विचारता येईना. डॅडना फोन दे हेही म्हणता येईना. आणि ते स्वतःहून का बोलले नाहीत ही हुरहुर निराळीच. राणू, अगं माझ्या पिल्लूलाही मला भेटायचंय आणि पिल्लूच्या पप्पांनाही. शॉपिंग एकत्र न केल्याची शिक्षा मिळणार आहे मम्माला. स्वतःची पैठणी झटपट सिलेक्ट करून प्रिया आलीच मेघाजवळ. काय ग, रिनोव्हेशन सुरू आहे ना तुमच्या बेडरूमचं? प्रियाने डोळा मिचकावतच विचारलं. तिच्या प्रश्नाने हिच्या काळजात धस्स झालंच. काय विचारेल अन काय नाही. हा, ते थोडंसं काम, नवीन कलर आणि वॉर्डरोब एक्सटेंड करायचं आहे, हिचं मोघम उत्तर. बाथटब आहे का ग? नसेल तर आत्ताच ॲड करून घे, रिनोव्हेशनच्या कामात होऊन जाईल. हळूवार पण मिश्किल आवाजातच तिची सूचना. बाथटब कशाला? फोनमध्ये मेल्स चेक करण्यात गुंतलेली ही. धुण्याचे कपडे साबणाच्या पाण्यात बुडवून ठेवायला बाथटब लागतो ना? प्रियाने कपाळावर हात मारलाच. गप ग, मेहरा विलावर फुल्ली ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन आहे. काहीही सांगते मला. आणि बाथटब वेस्ट ऑफ मनी आणि स्पेस आहे. झिरकॉनमध्ये पण बिल्डरने दिलेला ऑप्शन मी काढून टाकायला सांगितला. उगाच बाथरूमची जागा अडते आणि धडपडायची भीती पण. मेघाची आपल्याच नादात बडबड. एकीकडे सिद्धार्थच्या मेलला उत्तर टाईप करत होती आणि प्रियाच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते.
मेघे, मी तुझं काय करू ग? अगं लग्न होतंय ना तुझं. केसावरून हात फिरवत दयनीय स्वर. त्याचा इथे काय संबंध? बाथटब आम्हाला नको आहे. ही वैतागलेलीच. आधीच त्याच्याशी बोलणं झालं नाहीये आणि इथे प्रियाचं काहीतरी भलतंच. माते, तुमच्या बाथरूममध्ये बाथटब असेल तर प्लीज काढून टाकू नकोस. आणि त्याचा काय उपयोग हे तुमचे अहो सांगतील लग्नानंतर. कानात हळूवार कुजबूज केलीच. काय? ही अजूनही तिच्या शब्दांचा अर्थ जुळवण्यात. उभी राहताना दोनदा डोळे मिचकावून खट्याळ हसून झालंच प्रियाचं. अन आता हिच्या डोक्यात एलईडीचा लख्ख प्रकाश. प्रिये, नालायक, निर्लज्ज! ही दबक्या आवाजातच ओरडली. समोरची चंदेरी साडी उचललेलीच तिला मारायला. पण लक्षात आलं की आपण शोरूममध्ये आहोत, घरी नाही. अन तसाच हात हळूच खाली घेतला. स्वतःच्या साडीचं बिल पे करतच दुरूनच मेघाला चिडवणे सुरू होतेच प्रियाचे. अन दात ओठ खात हिचे रागावणे. मूर्ख, कुठंही काहीही बोलत असते. बाथटब पण खरंच असेल का आमच्या बाथरूममध्ये? नसेल तर बरंच आहे, पण असेल तर कसं कळणार आहे की नाही? त्या दिवशी बेडरूम रिनोव्हेशनमध्ये बाथरूमचा उल्लेख आलाच नाही. राजीवना विचारू? छे, काहीही काय. मेघा बावळट, राजीवना कसे विचारणार? बाथटब नसेल आणि मी विचारलं तर मुद्दाम सुचवल्यासारखं होईल ना? नाही नाही, मी असं काही विचारणार नाही, शक्यच नाही. जे असेल ते कळेल नंतर. ध्यानी मनी नसताना प्रियाने सोडलेलं हे बाथटबच्या विचारांचं पिल्लू मेघाला स्वस्थ बसू देणार नव्हतंच. भारती दिदींनी चहाचा कप डायनिंगवर ठेवला. नको आहे असं म्हणतच त्याने परत पाठवला. बाहेर काळवंडलेले अन धुवाधार पाऊसही. नुकताच अमरचा फोन येऊन गेलेला आणि याचं काचेजवळ फेऱ्या मारणं. मेघा, इव्हेंट मॅनेजरसोबत मीटिंग तुम्ही प्लॅन केली. इव्हिनिंग सिक्सला त्यांची टीम येणार आहे अँड you R गायब. Morning eleven to five thirty shopping, just unbelievable. I thought तुम्ही लवकर घरी येणार, तुमच्या हातचा चहा मिळेल मला, बट नो. रागात मूठ आपटलीच सोफ्याच्या कडेवर. पापाजींनीही वळून पाहिलेच क्षणभर. हसत होते गालातच. बेटा राजीव, करो इंतजार. मेघा से मिलने के लिए दोपहर से बेचैन, वो भी पगली वहां इंतजार कर रही थी. <laughs> अच्छा है.
चला, झालं ना आता सगळं? पेमेंट पण झालं. घेतल्या का सगळ्या बॅग्स? पाऊस बघा किती आहे, साडेपाच झालेत, उशीर होईल. हिची अखंड बडबड. कधी एकदा घरी पोहोचते, त्यांना भेटते ही धडपड. हाँ हाँ पता है, भाई को मिलने के लिए बेचैन है कोई. बॅगमध्ये डोकावतच रिधिमाचं छेडणं. नाही दीदी, तसं नाही, ते इव्हेंट मॅनेजर्सची मीटिंग आहे ना सहा वाजता. आपला उतावीळपणा लपवण्याचा प्रयत्न. हो बाबा, अहोंसोबत बसून लग्नाचं प्लॅनिंग करायचंय ना. लग्नाआधीचं, नंतरचं, किती काय काय ठरवलं असेल ना. डोळा मारत प्रिया बोललीच. रक्तातला खट्याळपणा काही जायचा नाहीच आणि मेघाचा जोरदार रट्टा बसलाच पाठीत. अगं इथे आई आहे, मम्मीजी आहेत, काहीही बोलते सर्वांसमोर. दटावत चिमटाही काढलाच. ए, आम्हाला सगळं प्लॅनिंग कळायला हवं हा. मधुरालाही उत्साह आलाच. वहिनीला धपाटा घालणं शक्य नव्हतं. तिला केविलवाण्या नजरेनेच समजावलं. वहिनी, महाराष्ट्रीयन पद्धतीचं वेडिंग मेड इन हेवनची टीम पहिल्यांदाच अरेंज करत आहे, म्हणून आहे ग मीटिंग. कसं काय आणि कुणाला समजावू हेच समजेना. हां, तुम दोनों ये वेडिंग प्लॅन करो, बाकी सब हम कर लेंगे. श्वेता आणि रिधिमाने एकमेकींकडे हेतुपूर्वक पाहिलेच. बाकी सब काय? आपल्याला अजून काय काय माहीत नाही या बुचकाळ्यात मेघा. अरे भाभी, थोडा सब्र करो, सब पता चल जाएगा. सर्वांच्या हसण्यावर हिने हसत एक उसासा सोडलाच. देवा, वाचव मला या गोड नणंदांपासून. काय काय प्लॅन्स यांच्या डोक्यात शिजत आहेत तुलाच माहीत. गाडी मेहरा विलाच्या आत शिरली. सहा वाजून दहा मिनिटे झालेलीच. मुसळधार पाऊस, साठलेलं पाणी, ट्रॅफिक यातून वाट काढत वीस मिनिटाच्या अंतरासाठी चाळीस मिनिटे गेलीच. गाडी कशीबशी पोर्चखाली पार्क करत वहिनी अन आईला उतरायला सांगितले. मनोजभाई स्वतः पुढे आले. कारची किल्ली मागून घेतली. मी नीट पार्क करतो असे सांगत हिची सुटका झाली. राजीव भयंकर चिडले असणार आहेत. मेड इन हेवनची टीम अराइव्ड रुक्ष मेसेज पाठवला आहे. माझ्याबद्दल काहीच विचारलं नाहीये. मेघा, आता तुला देवच वाचवू शकतो. हातातील बॅग्स सांभाळत केसांवरचं पाणी झटकलंच. पायऱ्यांवरून घाईतच चढत होती. छत्री असूनही गाडीत बसता उतरताना थोडंफार भिजायला झालेलंच. एक क्षण स्वतःच्या ड्रेसवरूनही नजर फिरवली. साडी ट्रायल म्हणून प्लाझो आणि शॉर्ट कुर्ती. हा असा ड्रेस योग्य आहे का? पापाजी, जिजाजी, प्रकाश सर सर्वच आहेत. शॉपिंग लवकर संपलं असतं तर घरी जाऊन ड्रेस बदलायचा प्लॅनही कॅन्सल झालेला. पण ड्रेसपेक्षाही चिंतेची बाब म्हणजे राजीवचा राग.
Mamma, you look beautiful. छान आहे हा ड्रेस. लिव्हिंग रूममध्ये पाऊल ठेवता क्षणी जिया बिलगलीच. मम्माची सकाळपासून वाट बघणारं पिल्लू. मम्मीजी, निशाजी, श्वेता, रिधिमा आधीच्या कारने पोहोचलेल्या. प्रकाश सर, पापाजी, जिजाजीही होतेच. मुलंही शांत बसलेली. अमर नंदिनीची टीम लॅपटॉप घेऊन सज्ज होती. आणि राजीव? राजीव सोफ्याच्या मागे फेऱ्या मारत होता. चिडलेला सिंह, रागात पडणारी दमदार पावलं. आणि हिची गत लेक्चर सुरू झाल्यानंतर वर्गात शिरणाऱ्या विद्यार्थ्यासारखी. सर्वांच्याच नजरा हिच्यावर खिळलेल्या. त्याचीही पावलं थबकली. तिच्याकडे रोखून पाहत मुद्दाम हातातील घड्याळात पाहिलं. तिला काय समजायचं ते समजलंच. सॉरी, केविलवाणे शब्द सर्वांकडे पाहून उच्चारले तरीही माफी त्याच्याकडून हवी होती. It's okay ma'am, no problem. नंदिनीने हसत सावरून घेतले. न नवरीच्या शॉपिंगला वेळ जातोच हे ती समजून होतीच. It's six fifteen and I don't like to waste time. मेघाकडे एक धारदार कटाक्ष टाकतच समोरच्या सोफ्यावर येऊन बसला. मम्मीजी रिधिमा मध्ये बोलणारच होत्या की पापाजींनी खुणेनेच अडवले. Let's start. त्याने खणखणीत ऑर्डर देऊन झालीच. डोळ्यात येऊ पाहणारं पाणी अडवत जियाला घेऊन तीही सोफ्याच्या कोपऱ्यात बसलीच. मध्यभागी उभे अमर आणि नंदिनी. लॅपटॉपवर मेघा राजीवच्या लग्नाचं प्रेझेंटेशन आणि सोबत त्या दोघांचं आलटून पालटून बोलणं. थीम, डेकोरेशन सर्व छानच होतं. सिम्पल हवं आहे हे मेघा राजीवचे शब्द अचूक लक्षात ठेवत केलेलं प्लॅनिंग. पण सिम्पलही इतकं सुंदर असू शकतं हे मेड इन हेवनच्या टीमने सिद्ध केलेलं. स्लाईड गणिक मम्मीजी, रिद्धिमा, मधुराचे वा वाव बढिया हे उद्गार पसंतीची पावती देत होते. तिचं सर्व लक्ष राजीवकडे. समोरच्या सोफ्यावर बसलेल्या त्याच्याकडे सरळ सरळ पाहणं शक्य नव्हतं, पण त्याच्या जवळ बसलेल्या श्वेताकडे पाहण्याच्या बहाण्याने हळूच चोरटा कटाक्ष. पण त्याची करारी नजर अमरकडे पाहून मन हिरमुसतही होतच. राजीव, एकवार पहा तरी माझ्याकडे, असे नका ना रागावू. Mamma, it's so so beautiful. जियाच्या हाकेवर भानावर आलीच अन नंदिनीच्या लॅपटॉपकडे पाहिलं. हो ग, छान आहे. जियाच्या उत्साहाला मुश्किलीने हसत उत्तर दिलंच. प्रेझेंटेशन संपलं. त्याने काही जुजबी प्रश्न अमरला विचारले.
Okay, fine. Mom, I, Ridhima, you all can discuss rest of the things. त्या तिघींना सूचना देत हिचा उल्लेखही न करता, तिच्याकडे न पाहता तडतड चालत सरळ वर निघून गेला. तो चिडलेला, ती दुखावली गेलीच अन सरत चाललेली संध्याकाळही. सोबत काही क्षण वेचू ठरवताना आता आसपास फक्त गडबड गोंधळ. आई आणि मधुराचे नंदिनीला समजावणे, विधींचे क्रम ठरवणं, रिधिमा आणि मम्मीजींचे सजावटीबद्दलचे प्रश्न, श्वेताचे मध्येच suggestion. Ma'am, is this okay? नंदिनीच्या प्रश्नाला ही फक्त मान डोलावत होकार देत होती. चित्त थाऱ्यावर नव्हते. तो चढून गेलेल्या जिन्याकडे राहून राहून नजर जात होती. राजीव, मी निघणार हो थोड्या वेळात. तुम्ही खाली येणारच नाही का? या गोंधळातून मी तरी कशी वर येऊ? स्वतःच्या बेडरूमला लागून असलेल्या स्टडी रूममध्ये बसलेला तो. काम काहीच नव्हतं, फक्त राग आलेला तिचा. इतका की एकही शब्द तिच्याशी बोलायचं नाही हे ठरवलेलं. पण जमणार होतं का? नाही ना. फेऱ्या मारून झाल्या. खिडकीतून खाली पाहत अंदाज घेतला. तिची गाडी पोर्चमध्ये दिसते पाहून हुश. तरीही राग सोडायचा नव्हता. छोट्याशा सोफ्यावर बसत डोकं गच्च पकडूनही झालंच. जियाची रूम अन त्यांची रूम दोन्हीकडून वर्कर्स, ड्रिलिंग, करवतींचे आवाज येत होतेच. युद्ध पातळीवर काम सुरू होते. Megha, why do you do this? तुम्ही लेट आलात, मी चिडलो. But now I am restless. तुमच्या डोळ्यात पाणी होतं because of me. मी खूप जास्त जोरात बोललो का? I know तुम्ही प्रेझेंटेशनच्या वेळी माझ्याकडे पाहत होतात. डोळ्यांनी सॉरी म्हणणं मला समजत होतं. तिची सोफ्यावर अवघडून बसलेली मूर्ती समोर आली. मेघा, आज डिफरंट ड्रेस, न्यू लुक. मीही हा ड्रेस फर्स्ट टाईम पाहिला. तिचा ब्लॅक प्लाझो आणि लेमन कलर कुर्ती, गळ्यातला नाजूकसा ऑक्सिडाइज नेकलेस अन कानातले झुमके, मोकळ्या केसांना घाईतच अंबाड्यात बांधलेलं, पण त्या गालावरच्या बटांवरचे ते पावसाचे इवलेसे थेंब आत्ताही त्याच्या डोळ्यासमोर चमकलेच. God, she was looking so beautiful and मी नीट पाहिलं पण नाही. I am an idiot. जर मेघा न भेटताच घरी गेल्या तर? मी तर वर आलो, बट she can't. खाली खूप सारे लोक आहेत. भेटीची अनावर ओढ. ताडकन उठलाच आणि अहो, दार किलकिलं करत नाजूक हाक आलीच. आता तर अत्यानंदात भांगडा करायचीच इच्छा होती, पण तिला अजून थोडंसं छळावं ही इच्छा जास्त प्रबळ झाली. डेस्क समोरील खुर्चीवर कुणीच दिसेना. ती गोंधळली, पण हा भिंतीकडील सोफ्याजवळ.
कुठे गेले हे? हळू आवाजातच स्वतःलाच प्रश्न. येस. कडक प्रश्नासोबत दार त्याने पूर्ण उघडले अन त्याला अचानक समोर पाहून सकाळपासूनचा दुःखी चेहरा उजळलाच. हलकीशी स्मितरेषा उमटली त्याच्या चेहऱ्यावरही. पण आपण रागात आहोत हे त्याने बजावले स्वतःला अन वळून सोफ्यावर जाऊन बसला. अहो, काय झालं? दुराव्यानंतरची आर्त हाक. नथिंग. टेबलावरून उचललेलं बिझनेस मॅगझिन चाळत रुक्ष उत्तर. खरंच राग आला आहे ना? बिचकतच जवळ बसली. No, why will I get angry? ही जवळच आहे तरीही याचे पाने चाळणे काही थांबेना. हेही रागातच बोलत आहात, माझ्याकडे बघून बोला ना. मॅगझिन हातातून काढून घेण्याचा प्रयत्न केला, पण तोही जिद्दी, घेतले खेचून परत. आता झाला थोडासा उशीर. केविलवाण्या चेहऱ्यानेच त्याच्या डोळ्यात पाहिलंच. थोडासा उशीर. तिच्या चेहऱ्यासमोर त्याच्या हातातील घड्याळ नाचवले. साडेसात झालेले दिसत होते. वेळ धावत होती अन हातातून निसटूनही चाललेली. कुठल्याही क्षणी खाली जावे लागेल आणि हे फुरंगटून बसले आहेत. ओके, खूप जास्त उशीर, मान्य, सॉरी ना. कानही पकडले. I don't need your sorry. उठून उभा राहिलाच खिडकीकडे जाण्यास. महत्प्रयासाने येणारं हसू अडवत होता. तिची अवस्थाही समजत होती. कुठल्याही क्षणी धारा बरसणार होत्या डोळ्यातून. अहो राजीव, एवढं काय रागवायचं? असं होतं तर यायचं होतं ना तुम्ही पेशवाई शोरूममध्ये. मी थोडंच अडवलेलं. आम्ही तर वाट बघत होतो, पण तुम्ही आलाच नाहीत. मग तर मीही चिडायला हवं ना? चटकन उठून त्याच्या कोपराला धरून वाटेत थांबवून स्वतःकडे वळवून एक टक डोळ्यात पाहत हक्काने प्रश्न विचारणारी मेघा. त्याच्या डोळ्यात आनंद, चेहऱ्यावर हलकसं स्मित, पण स्तिमित उभा. आश्चर्यचकित. नक्की कशाने? तिच्या स्वतःहून हात धरण्याने, नजरेला नजर देत विचारलेल्या प्रश्नाने, की अहो राजीव या आर्त प्रेमळ हाकेने?